रामकृष्ण हरी मंडळी. तर बघा आता आपल्याकडे आहेत गावरान कोंबड्या. तर गावरान कोंबड्या किती आहेत? 100 ते 150 कोंबड्या आहेत. आणि बरेच जणांना असं विचारलं की ताई तुमच्याकडे गावरान कोंबड्या आहेत, तुम्ही अंडे फिंडे कसे विकतात, काय विकतो, तुम्हाला परवडते का गावरान कोंबड्याचं? तर मी आज सगळं डिटेल तुम्हाला माहिती सांगते, परवडते का नाही परवडते ती. आणि आपल्याला पण अनेक बरेच कोंबड्या वाढवायच्यात बरं का, पण काय होते माहिती आहे का, ह्या जास्त बाकीचे पैशाच्या ह्या नाही का ना आपल्याला जास्त काय वाढवणं झालं नाही. आणि इथं बघा हे ही पूर्ण पटांगण दिसतंय का तुम्हाला पाठीमागे, ह्याला आपलं पूर्ण जाळी मारायची. जाळी मारण्यासाठी आहे का ना आपण अँगलसुद्धा उभा केल्यात, पण पैशासाठी थोड्या ह्याच्यासाठी आहे का ना एक जाळी आणायची राहिली आपली, कारण दवाखान्याचा खर्च झाला. तर हे बघा आपण अँगल आहे का ना माझ्या डोक्या इतकाले अँगल असे मारले, तर हे बघा असे खाली रवून घेतल्यात, फक्त जाळी मारायची राहिली ती. आणि हो काही आहे का पूर्ण पटांगणात असे रिकामं सोडायचे. कसं रिकामं सोड्यानं कोंबड्या की खायचं बचत होती त्यांना, कारण विकत आणून टाकायचं म्हणलं का ना की लय लागतं खायला त्यांना. त्यामुळे आहे का ना जेवढी बचत होईल का तेवढी बचत करायची आणि त्यातून आपल्याला चार पैसे पैसे कमवायचा एक चान्स मिळतो. नाही तर सगळं खाण्यावारी त्याच्यावेळी घालिलं का मग आपल्याला जास्त शिल्लक काही राहत नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं, कोंबड्या बाहेर सोडल्या ना की बाहेर मग गवत ते असं ते गवत खात्यात, पुन्हा मग थोडंसं टाकलं खायला की थोडंसं भागतं त्यांचं. पण दिवसभर कोंडून दिवसभर खायला टाकीत म्हणलं का की ते परवडत नाही. तर हे बघा आता एवढं पटांगण आहे बघा, नाही का. तरी पूर्ण आपल्याला जाळी मारून घ्यायची ना. आपण लावली त्यात आंब्याची झाडं, शेवग्या झाडं पण लावली होती, पण आंब्याची झाडं सुधारणा म्हणून ती झाडं काढून टाकली आपण. चला आता आपण मी आलते, मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ काढण्याचं कारण का मी आलते अंडी न्यायला. मग मला एक जणांची कमेंट पण ध्यानात आली की म्हणलं एका दादानं पण विचारलं होतं की ताई तुम्ही अंडे कशी विकतात, कोंबड्या कशा परवडतात का. चला म्हणलं आपण हे करावं. तर हे आमचा कोंबड्याचा दरवाजा आहे. चला तर आता मध्ये जाऊया आपण. तर हे बघा पाणी पिणी मी मगाच ओतलं होतं, मध्ये येऊ नको, तुझ्या पायात चप्पल नाही, चप्पल नाही तुझ्या पायात ग, मग उघडू नको दार ग. तर बघा मंडळी, आपल्या ह्या सगळ्या 150 ते 200 कोंबड्या ती म्हणजे 150 बारक्या कोंबड्या आहेत आणि छोटी छोटी पिली काढल्यात का ती पलीकडच्या साईडला पिली इथं, ही पलीकडं आहे का ना एक घर आहे त्यांचं, तिथं पिली ठेवल्यात. तर ही कोंबड्या इतक्या चांगल्या आहेत ना गावरान कोंबड्या. तर बघा हे आहे का, ह्यात कोंबडा आहे का ना कमीत कमी एक कोंबडा केवढ्याला विकतो माहिती आहे का, एक कोंबडा 800-900 रुपयाला बरोबर कोंबडा विकतो बघा एक चांगला. ते अलीकडचा हे लाल का कोंबडा आहे का तर हे बरोबर 700-800 रुपयाला कोंबडा जातो बघा. आणि आपण अंडी बघू आता कोंबड्यानं अंडी घातल्यात का ती. दररोज आपली अंडी किती निघतात माहिती आहे का, 15-16 अंडी तर सरळ निघते ती. आणि आता कोंबड्या बसवल्या होत्या पण काय झालं जास्त अंडीच खराब झाली, त्यातून पिली जास्त निघली नाही. तर मग काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. तर आणि आता बसवल्यात आपण आणि बसवल्यात तसल्या खोक्यामध्ये बसवल्यात. तर बघू आता अंडी किती दिल्यात ती. हो का, हो का, इथं दोनच इथं दोनच अंडी सापडली इथं. तर असे टप ठेवल्यात त्यांना. तर हे बघा ताजी अंडी तर बरं का. ही आमच्या इकडं अंड कितीला जातं माहिती का? 14 ते 15 रुपयाला, म्हणजे 15 रुपयाला अंड आहे, पण आम्ही 14 रुपयाला विकतो. बरोबर 14 रुपयाला एक अंड आहे बघा. हे एकदम प्युअर क्वालिटीचं आहे बरं का गावरान. तर तुम्हाला कुणालाही व्यवसाय करायचा असला ना गावरान कोंबड्याचा तर नक्की करा, बिनधास्त करा, कारण एवढा त्याच्यात पैसा आहे ना तर सांगूच नका, नुसतं पैसाच पैसा आहे बघा. पण मेहनत केल्याशिवाय नाही बरं का, मेहनत त्याला भरपूर करावं लागते. असं शेड मारायचं, पुन्हा खायला प्यायला चांगले पिले आणायचे, चांगलं सांभाळायचं त्यांना, तेव्हा पैसा आहे त्याच्यात. असा पैसा नाही, फक्त आम्हाला घेऊन वाढवायचा आहे, पण आमच्या बाकीच्या खर्चामुळे जास्त काय पिले ती करणं झाले नाहीत. आणि आता कोंबड्या आम्ही मागल ती कोंबड्या बरोबर आहे का ना, 20,000चं कोंबड्या इकलं नुसतं. तर बघा एवढं झालं तर आता चला तर मंडळी नक्की आपलाही व्हिडिओ पहा आणि कशा वाटल्या आमच्या गावरान कोंबड्या तर नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण अंडी कितीला आहेत ही पण मला नक्की सांगा. आणि कसं आहे, प्रत्येकाला आहे का ना माहिती मिळायला पाहिजे, की आम्हाला पण माहिती मिळायला पाहिजे. तुमच्याकडे गावरान कोंबड्या असल्या ना तुम्हाला पण माहिती मिळाली पाहिजे. तुम्ही पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा ताई तुमच्याकडे कसे कोंबड्या विकतात आणि अंडी केवढ्याला विकतात. तर चला नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय मंडळी.